आपला अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर व प्रोप्रायटर अमर केंद्रे यांच्याकडून ग्राहकांची आर्थिक फसवणूक झाल्याने अमर केंद्रे याला पोलिसांनी अटक केली आहे अमर मोबाईल शॉप चे मॅनेजर सागर व प्रोपरायटर अमर केंद्रे यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची जनतेने केली होती मागणी अजय विजय पाटील वय चौवेचाळीस केगाव दांडा तालुका उरण जिल्हा रायगड दीपक अशोक मोरे वय छत्तीस गणेशनगर उरण रोड तालुका उरण जिल्हा रायगड रुपाली शैलेश किल्लेकर वय सदतीस वर्ष राहणार डाऊरनगर तालुका उरण जिल्हा रायगड सागर शरद वाघमारे वय एकतीस वर्ष राहणार डाऊरनगर तालुका उरण जिल्हा रायगड अनिल राजाराम घुटुकडे वय छत्तीस वर्ष फुंडे बोकडविरा तालुका उरण जिल्हा रायगड जितेंद्र नारायण थळे वय त्रेचाळीस वर्ष मुळेखंड तालुका उरण जिल्हा रायगड हे उरण मधील रहिवासी तसेच इतर अनेक रहिवासी यांची लोणच्या आर्थिक प्रकरणात अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपरायटर अमर केंद्रे यांनी फसवणूक केली असून वरील सर्व पीडित व्यक्तींनी एकत्र येत उरण तालुक्यातील उरण पोलीस स्टेशनमध्ये संबंधित फसवणूक करणाऱ्या अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपरायटर अमर केंद्रे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती शेकडो ग्राहकांची करोडो रुपयांची ही फसवणूक झाल्याचं या प्रकरणातून समोर आलंय त्यामुळे या उरण मधील नवीन आर्थिक फसवणूक प्रकरणामुळे उरण मध्ये या अन्यायाविरोधात वेळोवेळी आवाज उठवल्याने अमर केंद्रे याला अटक करण्यात आली आहे नागरिकांची फसवणूक केल्याने अमर केंद्रे यांच्यावर वीस जून दोन हजार चोवीस रोजी उरण पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे तेव्हापासून अमर केंद्रे फरार होता मात्र गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता अमर केंद्रे याला अटक करण्यात आली आहे सध्या अमर केंद्रे सध्या तुरुंगात आहे अमर केंद्रे यांना कोर्टात हजर केले असून अठरा तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे अशी माहिती उरण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी महादेव हुलगे यांनी दिली आहे अजय विजय पाटील दीपक अशोक मोरे रुपाली शैलेश किल्लेकर सागर शरद वाघमारे अनिल राजाराम घुटुकडे जितेंद्र नारायण थळे हे अर्जदार तक्रारदार हे उरड येथील कायमस्वरूपी रहिवाशी असून हे ग्राहक अमर ग्लोबल मोबाईल शॉप पत्ता कामठा रोड उरड तालुका उरड जिल्हा रायगड येथील मॅनेजर सागर कोळी व प्रोपरायटर अमर केंद्रे यांच्या शॉपमध्ये वारंवार खरेदी विक्री करण्यासाठी जात असल्यामुळे त्यांच्या सोबत सदर ग्राहकांची ओळख झाली होती त्यानंतर अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी आणि सदर नागरिकांना वेगवेगळ्या तारखेला त्यांना त्यांच्या नावे लोन काढण्यासाठी ऑफर दिली व त्यापासून त्यांना कौटुंबिक खर्चासाठी मदत म्हणून फायदे मिळतील असे मॅनेजर व प्रोपरायटर यांनी ग्राहकांना आमिष दाखवले तसेच प्रोपरायटर अमर केंद्र यांनी सदर लोन बाबत ग्राहकांना आश्वासन दिल्यामुळे ग्राहकांनी मॅनेजर सागर कोळी यांच्या शब्दांवर पूर्णपणे विश्वास ठेवला ग्राहकांना देखील कौटुंबिक व मुलांच्या खर्चासाठी मदत मिळणार म्हणून ग्राहकांनी अमर शॉपच्या मॅनेजर व प्रोप्रायटर यांना लोन काढण्यासाठी परवानगी दिली तसेच सदर लोनचे हप्ते मॅनेजर सागर कोळी हा भरणा करेल असे त्यांनी ग्राहकांना सांगितले होते त्यावेळी प्रोप्रायटर अमर केंद्रे ह्याने देखील सदर लोनबाबत ग्राहकांना तुम्ही लोनचे हप्ते भरू नका आम्ही सर्व लोनचे हप्ते भरू असे आश्वासन देऊन गॅरंटी दिली होती त्यानंतर मॅनेजर सागर कोळी ग्राहकांच्या नावाने ऑनलाइन लोन काढले असे प्रकार शेकडो नागरिकांच्या बाबतीत घडले परंतु काही महिन्यांपासून अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी ग्राहकांच्या नावाने लोन काढले असून सदर लोनच्या हप्त्याची रक्कम त्याने भरलेली नाही त्यामुळे ग्राहकांना सदर प्रकरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे तसेच सदर लोन साठी आश्वासन देऊन अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील प्रोपरायटर अमर केंद्र यांनी शेकडो सामान्य नागरिकांची ग्राहकांची फसवणूक करून करोडो रुपयांची अफरातफर करून फरार झाला आहे अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी व प्रोपरायटर अमर केंद्रे यांनी ग्राहकांचा विश्वासघात करून अनेक सर्वसामान्य ग्राहकांची पूर्णपणे फसवणूक केली होती त्यांच्या फसवणुकीमुळे ग्राहकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान सहन करावं लागलं आहे तक्रारदारांनी नोंदवलेल्या तक्रार व पुरावे सादर केल्यानंतर पोलीस प्रशासनाने प्रोपरायटर अमर केंद्रे याच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली आहे फसवणूक झालेल्या ग्राहकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी अजय विजय पाटील दीपक अशोक मोरे रुपाली शैलेश किल्लेकर शाग सागर शरद वाघमारे अनिल राजाराम घुटुखडे जितेंद्र नारायण थळे तसेच अनेक तक्रारदारांनी पोलीस प्रशासनाकडे केले आहे नागरिकांना फसवून अमर केंद्रे व सागर कोळी यांनी ग्राहकांना मोबाईल दिले व व म्हणून बँकेला कळवले व ग्राहकांच्या नावावर लोन केले नंतर बँकेने लोन घेतले आता लोन फेडा हप्ते भरा असा तगादा बँकेने ग्राहकांच्या हप्ते भरावे लागले लाग या सर्व घटनेला अमर मोबाईल शॉपचे चे प्रोपरायटर अमर केंद्रे व मॅनेजर सागर कोळी जबाबदार आहे या दोघांवर शासनाने कठोरात कठोर शिक्षा करावी बँकेचे सर्व लोन माफ करून ग्राहकांनी भरलेले हप्ते नागरिकांना परत करावेत व फसवणूक झाले झालेल्या ना, नागरिकांना न्याय द्यावा अजय विजय पाटील पीडित व्यक्ती फसवणूक झालेली व्यक्ती उरड आर्थिक फसवणूक करणारे अमर ग्लोबल मोबाईल शॉपचे प्रोप्रायटर अमर केंद्रे हे गेली तीन महिने फरार होते सतत जागा बदलून स्थळ बदलून तसेच नवनवीन सिम कार्ड वापरून ते फरार होते सिमकार्ड वापरायचे व ते फेकून द्यायचे मात्र त्यांचे लोकेशन वरून रेवदंडा येथे त्यांना पकडण्यात आले व ताब्यात घेतले त्यांना कोर्टात हजर केले असून अठरा तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे अजून कोणाकोणाचे यात हात आहे किंवा सहभाग आहे याचा पुढील तपास चालू आहे शिवाजी महादेव हुलगे सहायक पोलीस निरीक्षक उरड Subscribe now and press the bell icon. Never miss an update.